धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झालाय. पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी धनगर बांधव नांदगाव शहरात रस्त्यावर उतरले. त्यांनी आज नांदगाव शहरातील हुतात्मा चौकात महामार्गावर शेळ्या मेंढ्या घेऊन रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी संतप्त बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली.
आणि एस टी मध्ये आम्ही आहोतच, फक्त महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त इतर सगळ्या राज्यांमध्ये आपल्या एस टी मध्ये समाविष्ट करून त्या ठिकाणी ते आरक्षण आपल्याला देण्यात आलेलं आहे. फक्त अपवाद हा महाराष्ट्राचा आहे. तर या शासनाच्या या ठिकाणी आपण.
यावेळी घोषणाबाजी करत आरक्षण देण्याची मागणी केली. आंदोलनामुळे चारही मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागून होत्या. यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. एक तासानंतर मागणीचे निवेदन नायब तहसीलदार चेतन खोतकर यांना देण्यात आले. यावेळी धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनात धनगर समाजांनी शेळ्या मेंढ्यांसह सहभाग नोंदवून एक आगळं वेगळं आंदोलन यावेळी केलं आहे. Jan Jagar Marathi साठी महेश पेवाल, नांदगाव.